नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. तुम्हाला माहीत आहे का की नववर्ष दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी नशिबाचा तारा घेऊन येणार आहे की संकटांचे वादळ? मित्रांनो, कर्मफलदाता shani dev, जे न्यायाचे देवता मानले जातात, ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मीन राशीत मार्गी झाले आहे. आणि आता जे होणार आहे ते संपूर्ण वर्ष दोन हजार सव्वीस काही राशींसाठी सोन्यासारखा काळ घेऊन येईल आणि काही राशींसाठी लोखंडाच्या पायावर चालल्यासारखा दुःखदायी काळ येणार आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या तीन राशी अशा आहेत ज्यांच्यावर शनी महाराजाची कृपादृष्टी राहणार नाही आणि त्यांच्या जीवनात कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात. जर तुमची रास या व्हिडिओमध्ये असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी तुम्हाला असे काही उपायही सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही शनी देवाची नाराजी शांत करू शकता आणि आपल्या जीवनात सुखशांती आणू शकता. मित्रांनो, कमेंटमध्ये एकदा जय shani dev नक्की लिहा. तर मित्रांनो, चला सुरू करूया आणि समजून घेऊया की अखेर या तीन राशी वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये शनीच्या परीक्षेतून का जाणार आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की शनीचे मार्गी होणे म्हणजे काय. जेव्हा एखादा ग्रह सरळ चालतो तेव्हा त्याला मार्गी म्हणतात आणि जेव्हा तो उलट्या दिशेने चालतो तेव्हा त्याला वक्री म्हणतात. shani dev सुमारे एकशे अडतीस दिवस वक्री राहिल्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबरला मार्गी झाले आहेत. आता जेव्हा शनी मार्गी होतात तेव्हा त्यांचा प्रभाव स्पष्ट आणि थेट जाणवतो. ज्यांच्या राशींवर त्यांची कृपा असते त्यांच्या जीवनात आनंदाची बरसात होते आणि ज्यांच्यावर त्यांचा कोप असतो त्यांच्यावर संकटांची वीज कोसळते. ज्योतिषशास्त्रात शनी देवांना कर्मांचा देव मानले जाते. जो जे करील तेच भोगील. shani dev कोणाचे भलं किंवा वाईट इच्छित नाही, ते फक्त आपल्या कर्मांचे फळ देतात. पण जेव्हा शनी एखाद्या राशीसाठी लोखंडाच्या पायावर असतात तेव्हा समजून घ्या की परीक्षा सुरू झाली आहे. वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये shani dev मीन राशीत राहतील आणि तीन राशींसाठी लोखंडाच्या पायावर राहणार आहे. मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की हा लोखंडाचा पाया म्हणजे काय, तर मी तुम्हाला सांगतो. ज्योतिषशास्त्रात शनीचे तीन प्रकारचे पाये मानले जातात: लोखंडाचा पाया, चांदीचा पाया आणि सोन्याचा पाया. जेव्हा शनी एखाद्या राशीसाठी लोखंडाच्या पायावर असतात तेव्हा तो सर्वात कठीण आणि दुःखदायी काळ मानला जातो. या काळात जातकाला जीवनात अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. लोखंडाचा पाया म्हणजे शनी तुम्हाला कडक परीक्षा घेणार.
तुमच्या संयमाची, तुमच्या धैर्याची, तुमच्या कर्मांची परीक्षा होणार. आणि जर तुम्ही या परीक्षेत पास झालात तर तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. पण जर तुम्ही या काळात चुकीचा मार्ग निवडला तर अडचणी आणखी वाढू शकतात. पहिली राशी मेष राशी. मित्रांनो, आता बोलूया त्या पहिल्या राशीबद्दल ज्यांच्यावर दोन हजार सव्वीस मध्ये शनीची कडक नजर राहणार आहे आणि ती आहे मेष रास. मेष राशीचे बंधूंनो आणि भगिनींनो, मी मनापासून सांगतो की वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी थोडंसं आव्हानात्मक राहणार आहे. का? कारण तुमच्यावर शनीच्या साडेसातीचा प्रारंभिक टप्पा सुरू आहे. मेष राशीच्या लोकांसाठी शनी संपूर्ण दोन हजार सव्वीस वर्षभर लोखंडाच्या पायावर राहतील. याचा अर्थ तुमच्या जीवनात अचानक अनेक बदल होऊ शकतात. नोकरीत बदल होऊ शकतो. कधी कधी कोणत्याही कारणाशिवाय तुमचं ट्रान्सफर होऊ शकतं. घरपरिवारात वादविवाद आणि तणाव वाढू शकतो. तुम्हाला वाटेल की पूर्वी सहज सुटणाऱ्या गोष्टी आता मोठा वाद बनतात. आरोग्याच्या बाबतीतही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. उतार चढाव जाणवतील. कधी तब्येत छान वाटेल तर कधी अचानक त्रास होऊ शकतो. विशेषतः हाडे आणि सांधे दुखण्याची समस्या संभवते. मेष राशीचे लोक स्वभावाने थोडे उतावळे आणि रागीट असतात. पण दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण एका चुकीच्या निर्णयाने किंवा एका क्षणाच्या चुकीमुळे मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आर्थिक बाबतीतही उतार चढाव राहतील. कधी पैसा येईल तर कधी अचानक खर्च वाढतील. तुम्ही पैसे वाचवण्याचा प्रयत्न केला तरी ते हातातून निसटल्यासारखे वाटेल. जवळच्या लोकांमुळेही तुम्हाला मानसिक तणाव येऊ शकतो. नातेसंबंधांमध्ये ताण येऊ शकतो. पण मित्रांनो, घाबरू नका. हा काळ फक्त परीक्षा आहे. जर तुम्ही संयम ठेवाल, योग्य कर्म कराल तर हा काळही निघून जाईल. दुसरी राशी सिंह राशी. आता बोलूया दुसऱ्या राशीबद्दल आणि ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या जातकांनो, तुम्ही जे सिंहासारखे निडर आणि धाडसी आहात, तुमच्यासाठीही वर्ष दोन हजार सव्वीस थोडंस कठीण जाणार आहे. कारण तुमच्यावर शनीची ढया राहणार आहे आणि सोबतच लोखंडाचा पाया देखील राहणार आहे. सिंह राशीचे लोक त्यांच्या शानशौकतीसाठी ओळखले जातात. तुम्हाला थाटामाटात राहायला आवडते. छान कपडे घालणे, चांगल्या ठिकाणी फिरणे हे सर्व तुम्हाला आवडतं. पण दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे खर्च इतके वाढतील की तुम्ही चिंतेत पडाल.
जिथे आधी तुम्ही सहज आपल्या इच्छा पूर्ण करत होता, तिथे आता प्रत्येक खर्च विचार करून करावा लागेल. आर्थिक बाबतीत खूप तंगी जाणवेल. उत्पन्नाचे साधन मर्यादित राहतील. म्हणजे पैसा कमावण्याचे जे मार्ग आधी खुले होते ते आता बंद होताना दिसतील. नोकरीतही दबाव वाढेल. कितीही मेहनत केली तरी यश मिळत नाही असे वाटेल. प्रमोशनमध्ये उशीर होऊ शकतो. बॉससोबत तणाव निर्माण होऊ शकतो. ऑफिसमधील राजकारणाचा शिकार होण्याची शक्यता आहे. घरगुती जीवनातही वादविवाद वाढतील. नवरा बायकोमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होऊ शकतात. मुलांच्या शिक्षणात अडथळे येऊ शकतात. घरातील वातावरण ताणतणावपूर्ण राहील. त्यामुळे मानसिक चिंता वाढेल. झोप कमी होईल. एकटेपण जाणवेल. आरोग्याच्या बाबतीतही काळजी घ्यावी लागेल. हृदयाशी संबंधित तक्रारी होऊ शकतात. रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. पाठदुखी, कंबरदुखी अशा समस्या जाणवतील. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, सिंह कधीही हार मानत नाही. तुम्हालाही या काळात धैर्य सोडायचं नाही. हा वादळाचा काळही नक्कीच निघून जाईल. तिसरी राशी धनुराशी. आता येते तिसरी रास आणि ती म्हणजे धनुरास. धनु राशीच्या जातकांनो, तुम्ही जे आशावादी आणि सकारात्मक विचारांचे असता, तुमच्यासाठीही दोन हजार सव्वीस वर्ष आव्हानात्मक जाणार आहे. धनु राशीवर शनीची चौथी ढया राहणार आहे आणि सोबतच लोखंडाचा पाया देखील राहील. धनु राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठी समस्या असेल आर्थिक अडचणी. पैशांची तंगी इतकी वाढेल की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. आधी ज्यांच्याकडे नेहमी पैसा राहायचा तेही छोट्या छोट्या खर्चांसाठी विचार करतील. कर्ज वाढू शकते. जुनं कर्ज फेडण्यात अडचण येईल आणि नवीन कर्जही घ्यावं लागू शकतं. व्यवसायात नुकसान होऊ शकतं. जे लोक बिझनेस करतात त्यांना तोटा सहन करावा लागू शकतो. नोकरी करणाऱ्यांना पगारात कपात होण्याची शक्यता आहे किंवा बोनस मिळणार नाही. गुंतवणुकीत नुकसान होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये पैसा लावला असेल तर खूप सावध राहणं गरजेचं आहे. घरातही अस्थिरता राहील. आईवडिलांशी मतभेद होऊ शकतात. भाऊ बहिणींशी वाद होऊ शकतो. संपत्तीच्या वाटणीवरून वाद उद्भवू शकतो. घर खरेदी विक्रीची योजना असेल तर अडथळे येऊ शकतात. मानसिक बेचैनी खूप वाढेल. कोणत्याही कामात मन लागणार नाही. गुप्त चिंता त्रास देतील. कधी कधी विनाकारण भीती वाटेल. रात्री झोप येणार नाही. वाईट स्वप्ने पडू शकतात. राग वाढेल. छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड होईल. आरोग्याच्या बाबतीतही त्रास राहील. पोटाच्या तक्रारी होऊ शकतात.
पायात वेदना किंवा सूज येऊ शकते. नातेसंबंधांमध्ये ताण येईल. कोणता तरी नातेवाईक तुमच्याकडे मदत मागू शकतो आणि तुम्ही नकार देऊ शकणार नाही. त्यामुळे तुमचे खर्च आणखी वाढतील. अचानक कुणाच्या लग्नाला किंवा एखाद्या समारंभाला जावं लागू शकतं, ज्यामुळे अनावश्यक खर्च होतील. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो की शनीच्या या चालचा तुमच्यावर मानसिकदृष्ट्या काय प्रभाव पडू शकतो. जेव्हा जीवनात सतत समस्यांचा वर्षाव होत राहतो, तेव्हा माणसाचं मनोबल तुटू लागतं. आत्मविश्वास कमी होतो. तुम्हाला वाटतं की कदाचित तुम्ही काहीही योग्य करत नाही. मेष, सिंह आणि धनु या तिन्ही अग्नितत्वाच्या राशी आहेत. या राशी स्वभावाने ऊर्जावान, उत्साही आणि साहसी असतात. पण जेव्हा शनी या राशींवर लोखंडाच्या पायाने चालतात, तेव्हा ही ऊर्जा कमी होऊ लागते. तुम्ही थकल्यासारखे वाटेल. कोणत्याही कामात मन लागणार नाही. तुम्हाला वाटेल की जीवन एक ओझं बनलं आहे. या काळात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन शांत ठेवणं. ध्यान आणि योग करा. कुटुंबासोबत वेळ घालवा. मित्रांशी बोला. आपल्या भावना दडपू नका, त्या कोणाशी तरी शेअर करा. एकटे राहू नका, कारण एकटेपणा आणखी नकारात्मक विचार आणतो. लक्षात ठेवा, हा काळही नक्कीच निघून जाईल. रात्र कितीही काळोखी असली तरी सकाळ नक्की होते. शनीची परीक्षा आहे, पण जर तुम्ही धैर्य ठेवलंत आणि योग्य कर्म केलंत तर तुम्ही नक्कीच या परीक्षेत पास व्हाल. आता मी तुम्हाला काही उपाय सांगतो ज्यामुळे तुम्ही शनी देवांना प्रसन्न करू शकता आणि आपल्या अडचणी कमी करू शकता. एक. हनुमानजींची उपासना. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करा. हनुमानजी शनिदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक शनिवारी हनुमान मंदिरात अवश्य जा. दोन. शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाखाली किंवा शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे shani dev प्रसन्न होतात. तीन. काळ्या कुत्र्याला आणि गायीला अन्न द्या. प्रत्येक शनिवार किंवा संधी मिळेल तेव्हा काळ्या कुत्र्याला रोटी द्या, गायीला हिरवा चारा द्या. चार. काळ्या घोड्याची नाळ धारण करा. धनु राशीवाल्यांसाठी हा उपाय अत्यंत फायदेशीर आहे. काळ्या घोड्याची नाळ लाल कपड्यात बांधून घरात ठेवा किंवा गळ्यात धरा. पाच. निळ्या रंगाचे वस्त्र दान करा. एखाद्या गरजू व्यक्तीला निळा कपडा दान करा. शनी देवांना निळा रंग अत्यंत प्रिय आहे. सहा. लोखंडाचे दान. एखाद्या गरीबाला लोखंडाचा भांडे किंवा लोखंडाची कोणतीही वस्तू दान करा. यामुळे लोखंडाच्या पायाचा दोष कमी होतो. सात. शनी मंत्र जपा. ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपा.
आठ. गरिबांची सेवा करा. शनी देवांना गरीब, मजूर आणि वृद्धांची सेवा खूप प्रिय आहे. जितकं शक्य असेल तितकी मदत करा. नऊ. शनिवारचे व्रत ठेवा. प्रत्येक शनिवारी व्रत ठेवा. फक्त एक वेळ सात्विक भोजन करा. दहा. नीलम रत्न धारण करा. फक्त ज्योतिष सल्ल्यानंतर. नीलम सर्वांसाठी नसते. चुकीचा नीलम घातल्यास नुकसान होऊ शकतं. म्हणून अनुभवी ज्योतिषाकडून सल्ला घेतल्याशिवाय नीलम कधीच घालू नका. मित्रांनो, शेवटी मी एवढंच सांगू इच्छितो, कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नका. जीवनात उतार चढाव येणे हे निसर्गाचे नियम आहे. जसा चांगला काळ येतो तसाच वाईट काळही येतो. पण प्रत्येक वेळी धैर्य ठेवणे गरजेचे आहे. shani dev आपल्याला शिकवतात, कर्म करत रहा, फळाची चिंता करू नका. मेष राशीवाल्यांनी रागावर नियंत्रण ठेवावे. सिंह राशीवाल्यांनी फाजील दिखावा कमी करून बचतीकडे लक्ष द्यावं. धनु राशीवाल्यांनी आर्थिक बाबतीत खूप सावध राहावे आणि नवीन गुंतवणूक टाळावी. लक्षात ठेवा, shani dev न्यायाचे देवता आहेत. ते कधीही कोणाचं वाईट इच्छित नाहीत. ते तर फक्त आपल्या कर्मांचे फळ देतात. जर तुम्ही चांगली कर्म केली असतील तर घाबरण्यासारखं काहीही नाही. आणि जर कुठे एखादी चूक झाली असेल तर आतापासून योग्य मार्गावर चला. shani dev नक्की माफ करतात आणि आशीर्वादही देतात. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. मी तुम्हाला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये शनी मार्गी झाल्यानंतर तीन राशींवर होणाऱ्या त्यांच्या प्रभावाबद्दल सविस्तर सांगितले. सोबतच काही उपायही सांगितले ज्यामुळे तुम्ही आपल्या अडचणी कमी करू शकता. जर तुम्ही मेष, सिंह किंवा धनु राशीचे असाल तर अजिबात घाबरू नका. हा काळ परीक्षा घेणारा आहे. पण जर तुम्ही धैर्य ठेवलंत, चांगली कर्म केलीत आणि वर सांगितलेले उपाय केलेत तर नक्कीच सर्व काही ठीक होईल. शनी देवांची कृपा तुमच्यावर राहील. शेवटी मित्रांनो, एवढंच सांगू इच्छितो, जीवनातील प्रत्येक परीक्षा आपल्याला तोडण्यासाठी नाही तर आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी येते. शनी देवांचा काळ कधी कठीण असू शकतो, पण त्यांची कृपा नेहमी न्यायपूर्ण असते. मनात श्रद्धा असेल, कर्म चांगले असतील आणि हृदयात धैर्य असेल तर कोणतीही अडचण तुम्हाला रोखू शकत नाही. लक्षात ठेवा, गद्द रात्रीनंतरच सर्वात सुंदर सकाळ उगवते. तुमचा संघर्षच तुमची शक्ती बनेल आणि तुमचा विश्वास तुमची ढाल बनेल. आशा आहे की वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्या जीवनात नवी शिकवण, नवी प्रकाशकिरणे आणि नवे संधी घेऊन येईल. आनंदी रहा, स्वस्थ रहा आणि शनी महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो. जय शनिदेव.